बघा, एफ व्यस्त चलनात 1 छेद डी वर्ग असं वाचायचं का याला? नाही. एफ व्यस्त चलनात डी वर्ग. ओके, डी बराबर 5 तेव्हा एफ बराबर 18, तर डी बराबर 10 तेव्हा एफ बराबर किती? लेकरांनो, हा प्रश्न व्यस्त चलनावरील आहे. ओके, चलनाचे मुख्यत्वे दोन प्रकार, एक सम आणि दुसरं व्यस्त चलन. व्यस्त चलनामध्ये दोन राशी असतात, एक राशी कमी झाली की दुसरी राशी वाढते, एक राशी वाढली की दुसरी राशी कमी होते. व्यस्त चलनावर आधारित उदाहरणं सोडवत असताना खास करून x1 गुणिला y1 बराबर x2 गुणिला y2 या सूत्राचा आपण नेहमी अवलंब करतो. इथं एफ गुणिला डी वर्ग हे पहिल्या राशीतले बराबर एफ गुणिला डी वर्ग हे दुसऱ्या राशीतले. ओके, हेच ते सूत्र आहे. इथं त्याचं रूपांतरण एफ डी आलं. वाचायचं कसं? एफ व्यस्त चलनात 1 भागीला डी वर्ग असं वाचायची गरज नाही. एफ व्यस्त चलनात डी वर्ग. सर, इथं 1 छेद डी वर्ग का लिहिला? मित्रांनो, एक संख्या आहे 4, या 4ला गुणाकार व्यस्त रूपात लिहायचं झालं म्हणजे कसं लिहितो आपण? 1 छेद 4. हे ठीक आहे सर. एखादं अक्षर हे, उदाहरणार्थ डी हे अक्षर आहे आणि याला आपल्याला गुणाकार व्यस्त रूपात लिहायचं म्हणजे कसं लिहिणार? 1 छेद डी. ओके, अशा पद्धतीनं हे एफ व्यस्त चलनात डी वर्ग. ओके, एखाद्या वेळेस आता हा डी वर्ग आपल्याला व्यस्त चलनात लिहायचा, कसा लिहिणार? 1 छेदस्थानी डी वर्ग. लक्षात आलं तुमच्या? हो सर, लक्ष द्या. या सूत्राप्रमाणे वापर करा. या गणिताला सोडवण्यासाठी या सूत्राचा वापर करा. बघा, आता याच्यामधलं इथं लिहितो सूत्र F1 गुणिला डी वर्ग हा सुद्धा 1 आहे पहिल्या राशीतला, बराबर F2 गुणिला डी वर्ग हा दुसऱ्या राशीतला डी. प्रश्नामध्ये डी पहिल्या राशीतला 5 आहे, 5 आहे म्हणजे इथं 5चा वर्ग. ओके, डी ची किंमत 5 आहे पण इथं डी वर्ग आहे म्हणून 5चा वर्ग. तेव्हा एफ बराबर 18, पहिला राशीतला 8, एफ आहे 18, मांडून झालं. आता गणित म्हणते दुसऱ्या राशीमध्ये डी बराबर 10 आहे तर एफ बराबर किती? दुसऱ्या राशीतला हा एफ म्हणून इथं 2. ओके, मांडणी बघा, हा एफ दुसऱ्या राशीतला आहे म्हणून 2. या एफची किंमत काढायची. दुसऱ्या राशीतला डी आहे 10, पण इथं डी वर्ग आहे म्हणून 10 वर्ग अशा स्वरूपात मांडणी करा. ओके सर. आता 18 गुणिला 5चा वर्ग 25 बराबर हा दुसऱ्या राशीतील एफ गुणिला 10चा वर्ग 100. आता लक्ष द्या, 18 गुणिला 25 कडे येताना हे 100 एफ सोबत गुणिला असलेले भागीला मांडा. ओके, समोर हा दुसऱ्या राशीतील एफ, हा भाग गेला सर 4 आणि हा भाग जातो लेकरांनो 4.5 न. म्हणजे दुसऱ्या राशीतील एफची किंमत काय हो तर 4.5. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.